मालमत्ता कर थकबाकीदारांसाठी दिलासादायक निर्णय. मालमत्ता करावरील व्याज माफ, पालिकेची अभय योजना सुरू. एकोणीस जुलैपर्यंत अर्ज सादर करण्याचं आवाहन. यवतमाळ प्रतिनिधी. प्रलंबित मालमत्ता कर न भरल्यामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या नागरिकांसाठी नगर परिषद प्रशासनाने मोठा दिलासा दिलाय. थकबाकीदारांच्या मालमत्ता करावर आकारण्यात आलेले दंडात्मक व्याज आता माफ करण्यात येणार आहे. यासाठी एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अभय योजना अंतर्गत अर्ज करता येणार आहे. थकबाकीदारांची वाढती संख्या लक्षात घेता शासनाच्या मार्गदर्शनानुसार ही योजना राबवण्यात येत असून नागरिकांना दिलासा मिळावा हा यामागचा उद्देश आहे. शहर प्रमुख विनोद पवार यांच्या आंदोलनाला यश. या महत्त्वपूर्ण निर्णयामागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पाठबळ असून खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर प्रमुख श्री विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राबवण्यात आले होते. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक वीस मधील नागरिकांच्या समस्यांसंदर्भात विनोद पवार यांनी उपोषण केले होते. त्यावेळी त्यांनी मालमत्ता करावरील व्याज पूर्णतः माफ करण्याची ठाम मागणी केली होती. त्यावेळचे मुख्याधिकारी लघुमा तिवारी यांनी ही मागणी शासनाकडे विचाराधीन ठेवण्याचं आश्वासन दिले होते. या मागणीची पूर्तता करत सध्याचे मुख्याधिकारी श्री शुभम कॅतवार यांनी अखेर अभय योजना जाहीर केली आहे. नागरिकांसाठी सुवर्ण संधी योजनेअंतर्गत एकोणीस जुलैपूर्वी अर्ज करणाऱ्या थकबाकीदारांना व्याजामध्ये संपूर्ण सवलत मिळणार असून ही योजना नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. शहर प्रमुख श्री विनोद पवार यांनी सांगितले की खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनामुळेच हे आंदोलन यशस्वी झाले असून नागरिकांनी ही संधी साधून आपल्या थकबाकीची पूर्तता करून व्याज माफीचा लाभ घ्यावा.